नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
श्री विजय बापू शिवतारे, श्री विजय बापू शिवतारे.
धुरंधर हा काळजात घेऊन सारे, गड गड लढवूया, नाव एक चढवूया, विजय बापू शिवतारे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजय बापू शिवतारेंच्या उमेदवारीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींची मोहोर, संभाजीराव झेंडेंचा बुरखा फाटला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पुणे शहरातील SV कॉलेजच्या मैदानावर प्रचंड मोठी सभा झाली. लाखोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संपूर्ण शहरात रस्त्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला होता. फुलांचा वर्षाव करून, अभिवादन करून नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जल्लोषात स्वागत केले. भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच मित्रपक्षांच्या वतीने महायुतीने या सभेचे आयोजन केले होते. पुणे शहर व पुणे जिल्ह्यातील महायुतीच्या अधिकृत उमेदवारांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन करून आशीर्वाद दिले. त्यामध्ये पुरंदर हवेलीचे महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांचाही समावेश होता. अधिकृतरित्या विजय बापू शिवतारे यांचे नाव सदर प्रसंगी जाहीर करण्यात आले. त्यामुळे पुरंदर हवेली मतदारसंघातील उमेदवार संभाजीराव झेंडे यांचा बुरखा फाटला आहे. महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे असतानाही संभाजीराव झेंडे सातत्याने मीच महायुतीचा उमेदवार म्हणून पत्रकार परिषदेत व जाहीर भाषणातून खोटारडेपणे सांगत आहेत. हेच या सभेने सिद्ध केले. याशिवाय संभाजीराव झेंडे यांनी आपल्या प्रचार साहित्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे फोटो, कमळ व शिवसेनेचे चिन्ह वापरून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालविला आहे. याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रारही करण्यात आली आहे.
संभाजीराव झेंडे यांनी गेली 6 वर्ष शरद पवार साहेबांकडे निष्ठा दाखवली. आयुष्यभर त्यांच्या नावाचा क्रीम पोस्ट मिळवण्यासाठी वापर केला, परंतु विधानसभेच्या तिकिटासाठी त्यांनी पक्ष, निष्ठा, तत्वे पायदळी तोडून पवार साहेबांची साथ सोडली. पवारसाहेब सत्तेत असताना त्यांचा नावाचा वापर केला, परंतु पवारसाहेब अडचणीत असताना मात्र त्यांची साथ सोडण्याचे पाप संभाजीराव झेंडे यांनी केले आहे. तुतारीचा प्रचार करणाऱ्या संभाजीराव झेंडे यांनी एका रात्रीत हातात घड्याळ बांधले व स्वार्थी राजकारणाचा कळस उभारून विधानसभेच्या रिंगणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून उडी घेतली. संभाजीराव झेंडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्टेजवर जाण्यासाठी अथक प्रयत्न केले, परंतु संभाजीराव झेंडे यांना सुरक्षा रक्षकांनी स्टेजजवळ फिरकूही दिले नाही. प्रशासनात असताना पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांचे स्वागत करणारे अनेक फोटो संभाजीराव झेंडे यांनी प्रचारात वापरले आहेत, परंतु राजकारणात प्रवेश केल्यानंतर पंतप्रधानांच्या स्टेजजवळही त्यांना फिरकता आलेले नाही. हा राजकारणातला पहिला धडा त्यांना जनतेने शिकवलेला आहे. पुढील 10-12 दिवसात त्यांना अनेक धडे जनतेकडून, मतदारांकडून शिकवण्यास येतील, शिकावयास त्यांना बरेच काही मिळणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व शक्तीने किंवा सर्वोच्च शक्तीने विजयबापू शिवतारे यांना थेट आशीर्वाद दिल्याने भारतीय जनता पक्ष एक दिलाने पुरंदर हवेली मतदारसंघात प्रचाराच्या रणांगणात उतरल्याचे चित्र, एक चांगले चित्र पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.